अगे आहे थांब, हलत राहू नको गे.
अरे थांब.
पण अडे असं स- सरळ तोंड करून झोपला असेल माझ्या बाजूला.
अगे आहे अशी झोप घे जरा, उशाक घेतलं.
पण हडे तोंड केलंस तर काय ह्या होता काय तुका? हडे तोंड.
अगे आहे थांब जरा, अशी झोप ना, अशी काय करत?
पण तू तोंड हडे कर ना, हडेच्या बाजूक तोंड कर ना.
अरे मान दुखतो माझी, थांब.
पण तोंड हडेच्या बाजूक कर ना. हय.
आहे तुका सरळ झोपायचा नाही.
अशी झोप ना पण.
अरे थांब.
अशी झोप आहे, अशी झोप,
अशी झोप.
हा.
अशी झोप, हा अशी झोप.
अशी नको, अशी नको, अडे अशी झोप. अडे तोंड कर.
अरे अरे सगळी चाल मग काय.
अरे असा तोंड कर.
बघ आता आहे
अरे अशी तोंड कर आणि झोप.
किती हलत आहे तू.
नाही तर नाही, नाही जसं याच्यात तर वर चल.
हा काय?
कसं काय?
सरळ झोप, सरळ. अडे तोंड कर.
हा.
ही आमची आजी आहे.
मी तो काय?
आजी.
काय?
तर ही आमची आहे.
अरे अशी तोंड कर.
अगे आहे तोंड कर आहे, अशी कर.
अडे माझ्याकडे कर.
अरे अरे
आहे माझ्याकडे कर.
तुझी बायको आहे की नाही? अडे तोंड कर.
अरे थांब.
हा असं झोप, सरळ झोप, सरळ झोप.
आहे माझ्याकडे तोंड कर. तोंड आहे माझ्याकडे कर.
नाही नाही,
हे माझी मान दुखतं, थांब.
आय
अडे माझ्याकडे तोंड कर.
आहे माझ्याकडे तोंड कर ना.
हे बघ कानाची कुठे येऊ तुटली.
ती काही एक वाला नाही, नवीन घेऊया चल.
हा हा तुझ्या बापाची ठेवलं ना.
आहे अरे तोंड, आहे तोंड कर असं.
अरे येता एकटा एकदा जाताना मुश्किल.
<laughs> आहे अरे तोंड कर आहे जरा, आहे तोंड माझ्याकडे तोंड कर.
हा जाते पिल्लू बापा तर.
शी घाण व्हायनारा काहीतरी भूक शी व्हायनारा खायसून तरी गु खाऊन येता आणि हडे पपिया करता.
पुसत पुसू नको, पुसू नको.
आय आता तुका चालता.
छी.
गाव येऊ पण असता माझ्या बरोबर, ह्यो चमच्यान खाता.
शी शी आ उलटी बिलटी झाली ना.
थांब
अरे थांब, माझ्या तोंडात पण घालू नको.
थांब, नीट झोप, नीट झोप. अडे माझ्याकडे तोंड कर आणि झोप.
<laughs>
हा माझी दहा तोंडात आहे.
आहे माझ्याकडे तोंड नाही करूचा तुका.
नाही तोंड कर.
काय गे मी नातू नाही तुझो?
हा.
हा काय गे
नाही.
आता असं सगळ्यांचं.
मी ना नातू नाही?
हा.
नाही तर नाही म्हणून सांग सरळ.
होय.
हा मग अडे तोंड कर, अडे तोंड कर अशी माझ्याकडे तोंड करून झोप आहे.
आणि मी नातू हसतोय तो.
हे का?
अडे तोंड कर, अडे तोंड कर,
होय अरे ना.
अडे तोंड कर. हा हय हय या बघ.
हा अडे कर, अडे कर. आहे
हा असा.
आहे मी नाही नातू आहे,
नाही नाही
काय
मी नातू ना.
नाही नाही.
आता सगळ्यांनीच तोडा करून दे बंद सगळी तोडा पाहिजे.
माझ्याकडे कर तोंड, अडे कर, अशी कर.
खांदत राहू नको घे.
खाजाव नको. अडे तोंड कर. अरे झोप अशी झोप, शांत झोप, डोळे बंद कर.
अरे चाल.
थांब, ते हात काय काय करू काय हलव गोय. डोळे बंद कर, झोप,
हा अडे कर.
अरे अरे थांब रे बाका बाबा, ही तर ह्याची तर मग मी मी बा- जाते बाहेर, चल.
डोळे बंद कर. खंय जात?
खंय जातो बाहेर?
सहजच जाते, चल.
<laughs> आहे थांब.
थांब, मी पण येतले नंतर, थांब.
मी
अगं
झोप आधी.
मी येते, चल चल जाऊया.
चल जाऊया, चल तिघांनी जाऊया, चल चल.
चल चल
काय नको, चल. आणि माझ्याकडे फिरत नको.
हा
मी एकाच्याकडे फिरतच नाही.
मग
तर घरात बसलो.
थांब थांब श्री पप्पी नको करू रे. अरे शी घाणी आरडो हा.
अरे च्या
पुस्तक आहे
घाल फूस आहे, फूस घाल फूस.
किती?
<laughs>
थांब ना आहे, माझ्याकडे तोंड कर आणि
ह्या बघ आता काय करतो ते.
आहे सरळ झोप, सरळ झोप, माझ्याकडे तोंड करून झोप. अडे फिर, अडे फिर, अडे फिर, अडे फिर अशी.
नाही नाही माझ्याकडे तडे नको, तडे नको.
अरे बाका न्याचा.
आहे सीताफळ, सीताफळ द्यायचं आहे ना तुका? काय घे.
अरे थांब रे, माझा एवढा डोका दुखला.
दे, मी दाबतोय, दे.
नाही तर काय.
थांब, मी दाबतोय ना.
हा नको माझं बघ.
गळो दुखता.
शबोय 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 तो कोण इले आहे ते कोण इले.
आ- आता येऊक नाही येत ते, आता येतले उद्यापासून.
शबोय शबोय
अडे तोंड कर, तडे कोण येऊक नाही.
आहे अडे तोंड कर आहे आहे अडे तोंड कर आहे.
अशी झोप.
अरे कामाच्या पुढं पण मला पेटला.
आहे अडे तोंड कर आधी. तुका नाही करूचा सांग, माझ्याकडे तोंड नाही करूचा, नाही करूचा.
आता किती जागले करू सगळ्याकडे तोंड.
हा?
खाजत बसाव नको. अडे तोंड कर, अशी झोप.
अगे आहे अडे तोंड कर ना. आहे अडे तोंड कर.
ए ग गाई
घे आहे आहे अडत <laughs>
मी तोंडच घेऊन जाते, चलच पंचायत नको तोंड.
आहे
हय तोंड कर ना. तुका काय करू?
शी आहे तो ब्रश करणार नाही सकाळचं, माहिती आहे ना. अडे तोंड कर, अडे कर तोंड कर.
ब्रश तो करणार नाही होय, तो ब्रश करणार नाही तो पप्पी घेता तुझी.
ए ग गाई
होय ती बघ दिव घेतल्या घेतल्या पप्पी घेतल्या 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 मेलस मेलस.
अरे चल
नाही घेऊ, नाही घेऊ, काय नाही घेऊ.
घेतलो ना आहे, घेतो ना आता.
शी आहे तो आज तो धुना नाही, तो कोदा होता तो धुना नाही आज तो बघ.
आहे उजव्या हातानं कोदावणे नाही मी.
अरे तो बघ, शी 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 शी
<laughs>
चल ये- ये.
खाजाव नको, उवा माका होती. झोप. ए ग गाई
आहे गे.
अरे चाय खाऊ दे बाका नको युट्यूब ना करू.
आहे जाऊ आम्ही.
जाऊ आम्ही आहे बाहेर जाऊ.
हा
हा जावा जावा जा नक्की जावा.
हा नक्की. हा
तोंड घेऊन जाऊ.
आणि सगळे जात जावा.
अजिबात येणार नाही परत.
म्हणजे तू का म्हणजे म्हणजे कंटाळलं तू नातवांका?
हा जावा.
हा शंभर टक्के कंटाळलं. हा सांग, शंभर टक्के नातवांका कंटाळलं.
काय?
हा तोंडान
होय.
अजिबात येणार नाही परत.
बोल, जोरात बोल.
नाही येऊच आहे. येऊच घेऊ नको.
हा
येऊ नको.
अय अजिबात येऊ नको. मी येणार. माझ्या बाजू आजोबांचं घर आहे.
तुझ्या बापा आजोबा काय तुझ्या बांधल्याला काय मी बांधलं.
आजोबांनी बांधला ना माझ्या.
हम्म. बापा
अजून असते ना, असते ना एवढ्यात आहे.
अरे एका खापवल्याने असते कचा कच कच कच.
थांब.
अडे तोंड कर झोप.
आहे अरे कर.
आई आम्ही तुझ्या एवढ्या प्रेमान तुका ह्या करतो, लाड करतो तुझे, आणि तुका नको होत.
नको आमका
हम्म
हा
असले दुःखच आमका.
काय काय नको?
हे कंटाळा देतच येवच नको. चल.
नाही
अरे ए थांब.
अये
ए तोंडाचं तुमच्या वास येता बघा.
<laughs>
<laughs> किती किती
चल.
चल आहे, चायली चायली, चल उठ उठ,
तोंडाचं वास येता सगळं. शी.
चल उठ.
हे ह्या ह्या असाच तुझ्या झोपलेलो आहे तवायचा माझा ह्या करून टाकला.
C C C C C C C.
हम्म.
Mood
mood
नाही काय?
<laughs> mood घालवून टाकला झोपाचो.
mood
होय आहे.
नाही काय?
खाजवू नको तू, खांजवतो का पण? आहे मी काय सांगतोय माहिती आहे? काय सांगतोय माहिती आहे तुका? आहे
हा काय?
काय मी काय सांगते माहिती आहे?
माझा ऐक.
माझा ऐकणं नाही आहे घे मी माझा ऐकतं.
आधी कोण बोलत होता? मी बोलत होता. माझा ऐक. अरे माझा ऐक.
अडे बघ, अडे बघ, माझा ऐक, माझा ऐक आहे आधी माझा ऐक.
अरे नको, अरे बघ माझा ऐक.
काय घे
ते म्हातारा का बसा
<laughs> म्हातारे खय म्हणून
<laughs> म्हातारे गेले नाहीतर
ते बघते.
म्हणून तू का आयटम तो आम्ही.
नाहीतर काय. ऐक ऐक, माझा ऐक तू, माझा ऐक.
ऐक माझा ऐक आहे माझा ऐक आहे
मी लहान आहे ना, मी लहान
अरे थांब, माझ्या उलटी येतात तोंडात.
माझा ऐक. <laughs>
आहे. माझा ऐक. मी काय बोलतोय आधी ऐकशील?
हा बाका नको बोला.
ऐक ना, ऐक मी काय सांगतोय
हा
मी काय सांगतोय ते ऐक ऐक मी सांगतोय ते ऐक.
बघ.
ऐकत ऐकत
तोंडच घेऊन जाते मी आता
खंय जातलं पण
खंय जातो तू? जाऊन जाऊन जातो ना खंय? तुझे पाय जड
जातलं खंय खंय
बाहेर जातो तो.
खंय बाहेर?
कंटाळलं ना आमका?
हम्म.
हा.
होय.
बरा गेलस.
नाही येत असतं लय बरं.
हा.
जो नाही येत तर बरं.
<laughs>
होय ना?
ए वा.
नंतर फोन करून रडती, मला काय माका चाललंय मी चाललंय पोचव ये फक्त माका. हम्म?
नाही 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 सांगत.
हा, नंतर रडान फोन कर.
सांगायचं येत नाही.
हम्म, आता सांग बघ, अजिबात येऊचंय नाही.
हम्म. हा.
बघ, अजिबात येणार नाही.
येऊच नको. काय नको सगळे.
तू कोण, तू कोण माका सांगणार? मी येणार.
येऊच नको होय.
चल.
खाजयत काय रावत?
एक केस काटत ते काय करू? एक फणी आणून दे.
फणी असा ना.
खंयची नाही.
मांगेरो देव मांगेरो. हा.
फणी याची.
पतेरो ओढूचो मांगेरो देव.
पटेल होती का त्या?
लांबसूनच असो असो वडीत रव.
बारीक बारीक फणी होई.
चला चाय पिऊक चला उठा.
तया. अरे सांग.